बोरकर आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्तारानं. मराठवाड्याला कायमचं दुष्काळमुक्त करण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केली. बीड इथं मौजे घाटशीळ पारगाव इथं फिरता नारळी सप्ताह समारंभ कार्यक्रमात ते बोलत होते. मराठवाड्याच्या पुढच्या पिढीला दुष्काळ पाहू देणार नाही असा संकल्प राज्य सरकारनं केला असून मराठवाड्याच्या हक्काचं पाणी मिळवूनच देणार असं फडणवीस म्हणाले. समुद्रात वाहून जाणारं त्रेपन्न टीएमसी पाणी गोदावरीच्या खोऱ्यात आणण्याच्या योजनेला मान्यता देण्यात आली आहे, त्याचे आराखडेही तयार होत आहेत असं सांगत या वर्षअखेरपर्यंत हे काम सुरू करणार असल्याचं फडणवीस यांनी सांगितलं. कृष्णा कोयनेचं पाणी वळण बंधाऱ्याच्या माध्यमातून उजनी धरणात आणलं जाणार आहे. या सर्व योजनांमुळे मराठवाड्याची दुष्काळमुक्तीकडे वाटचाल होईल असं मुख्यमंत्री म्हणाले.
या मराठवाड्याला कायम दुष्काळ मुक्त करण्याकरता समुद्रात वाहून जाणारं त्रेपन्न टीएमसी पाणी हे गोदावरीच्या खोऱ्यात आणण्याच्या योजनेला आम्ही मान्यता दिलेली आहे. आता त्याचे आराखडे तयार होत आहेत आणि आमचा प्रयत्न आहे की या वर्षाच्या शेवटी किंवा पुढच्या वर्षी हे काम आम्ही सुरू करणार आहोत, ज्यातनं या मराठवाड्याला कायमचं दुष्काळ मुक्त करणार आहोत.
कितीही दुष्काळ असला तरी वारकरी संप्रदायाची परंपरा इथं कायम राहिली आहे. ही परंपरा समाज बनवणारी आहे, तोडणारी नाही आणि म्हणूनच जातीभेद न करता सर्वांना सोबत घेऊन वारकरी संप्रदाय पुढे जात आहे असे गौरवोद्गार त्यांनी काढले.